नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
गेल्या तेरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं बौद्ध गयामध्ये. मागणी आहे की आमचं महाविहार, महाबोधी विहार हे हिंदूंच्या तावडीतून सुटका करून बौद्धांच्या ताब्यात द्या. परत मोठं आंदोलन आज या देशात सुरू आहे. अनेक भिक्खू, जागतिक स्तरावरील भिक्खू, देश पातळीवरील भिक्खू अक्षरशः आमरण उपोषण करतायत. कधीही कोणत्याही भिक्खूला जीविताला काही होऊ शकतं अशी स्थिती निर्माण झालेली आहे. पण त्यांच्या उपोषणाला कोणीही भेट देत नाही. शेतकऱ्यांच्या उपोषणाला कोणी भेट दिली नाही आणि आता बौद्ध भिक्खूंच्या उपोषणाला सुद्धा कोणी भेट देत नाही. हे उपोषण सुरूच आहे हेच देशातल्या अनेक बौद्धांना माहीत नाही. या ठिकाणी बौद्धगयातील बुद्ध विहार हे बौद्धांचं विहार आहे, बौद्धांचं प्रमुख केंद्र आहे, देशातलं जगातलं सर्वात मोठं बौद्धांचं केंद्र आहे. आणि तरी सुद्धा या बुद्ध विहाराच्या समितीमध्ये पाच हिंदू असल्याचा त्या ठिकाणी कायदा बनवलेला आहे आणि हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि सर्वची सर्व सदस्य या समितीमध्ये बौद्ध समाजाचे असले पाहिजेत, ही मागणी नेहरूंपासून सुरू आहे. राष्ट्रपती आदिवासी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा आमची मागणी, बिहारच्या मुख्यमंत्र्यांना मागणी. याआधी लालू प्रसाद यादव यांच्या काळामध्ये हे बोधगया बुद्ध विहार हिंदूच्या तावडीतून मुक्त व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या विरोधात भाजपाने षडयंत्र केलं. नरेंद्र मोदी यांना माझं आव्हान आहे की आपण अनेक ठिकाणी बौद्ध स्थळांना भेटी देताय, जर्मनीमध्ये जाऊन अनेक ठिकाणी जाऊन आमचा देश हा गौतम बुद्धांचा देश आहे असं तुम्ही सांगताय, मग बौद्धांच्या या ठिकाणच्या बौद्ध गयाच्या बुद्ध विहारामध्ये ही घुसखोरी कशासाठी हा प्रश्न आम्ही विचारतोय. नेहरूच्या काळातील अनेक निर्णय तुम्ही रद्द केले, नेहरूंच्या काळातील अनेक कायदे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यावरती संपवायला निघालात, मग हाच असणारा कायदा का ठेवलाय की समितीमध्ये पाच हिंदू पाहिजेत, हा प्रश्न सुद्धा मी या माध्यमातून विचारतोय. देश महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बौद्ध राहतात, बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी देशातल्या सर्व बौद्धांच्या वतीने या ठिकाणी भूमिका घ्यावी, अन्यथा देशव्यापी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. समाज बांधवांना मी आवाहन करतोय, तात्काळ बुद्ध विहारामध्ये एकत्र या, या आंदोलनाला पाठिंबा द्या, चर्चा करा, जागरूकता निर्माण करा. बोध गया महाबोधी विहार कसं धोक्यात आहे हे समजून सांगा, स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी लिडिंग करा आणि या संदर्भातलं पंतप्रधान, राष्ट्रपती, बिहारचे मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांना निवेदन द्या आणि त्या निवेदनामध्ये महाबोधी बुद्ध विहार हे हिंदूंच्या तावडीतून मुक्त झालं पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात देऊन जागतिक स्तरावरील बौद्धांचं प्र-, प्रमुख केंद्र म्हणून जाहीर झालं पाहिजे. या मागणीसाठी जे बौद्ध भिक्खू उपोषणाला बसलेत त्यांना पाठिंबा जाहीर करा.